मी प्रकाश मुसमाडे, हल्ली मुक्काम नगर. गेली 5-6 वर्षापासून कुटे सरांचा कार्यक्रम मी बघतोय. अतिशय छान कार्यक्रम आहे. माझ्या मोठ्या मुलाच्या सोयरीकसुद्धा ह्याच कार्यक्रमातून झाली. कुटे सरांनी मला अनेक स्थळं दाखवली, पाहायला भेटली आणि माझ्या छोट्या मुलाचा कार्यक्रम, सोयरिकेचा कार्यक्रमसुद्धा मी याच्यातून सूचक मंडळातूनच करणार आहे आणि कांद्या पोह्याचा कार्यक्रमातूनच जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा फायदा घ्यावा. वेळ वाचतो आपला, पैसा वाचतो.
हॅलो, नमस्कार. मी सुनीता रमेश डांगे बोलते. आज या ठिकाणी मराठा सोयरीक संस्थेने जो कांदा पोहे कार्यक्रमाचं जे छानपैकी आयोजन केलं आहे, त्या कार्यक्रमाला भेट देऊन आम्हाला खूप बरं वाटलं आणि या ठिकाणी बऱ्याच पालकांचा या वधूवर परिचय मेळाव्यासाठी सहभाग लाभला, त्याबद्दल संस्थेचे आम्ही आभारी आहोत. आणि यापुढे सरांनी अशाच कार्यक्रमाचं आयोजन करून विविध स्तरातील वधूवरांना एकत्र आणून त्यांना समोरासमोर भेटी देऊन त्यांचा कार्यक्रमाचं छान नियोजन करावं, अशी मी सरांना एक विनंती करते. आणि याबरोबर मी एक वर्षापूर्वी या संस्थेमध्ये रजिस्टर केले. मला खूप सारे स्थळं पाहायला भेटली आणि मला पण खूप छान वाटलं या कार्यक्रमाला येऊन. त्याबद्दल मी सरांचे आणि संस्थेला धन्यवाद देते.